वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. रांजणगाव येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी. गंगापूर तालुक्यातील रांजणगाव शेनपुंजी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. 30 तारखेला रात्री 8:30 वाजता भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. 31 तारखेला सकाळी 8:30 वाजता ब्राह्मण विधियुक्त पूजन करून दूध अभिषेक करण्यात आला व महाआरती करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. मल्हार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रामदास दादा कोळेकर, पंचायत समिती सदस्य दीपक बडे यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य दिव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित सभापती साखराबाई तोगे, राजू गवळी, अनिल वाढोणकर, विजय तोगे, संजय तोगे, विलास पाचपोळ, राज येवले, विठ्ठलराव वीर, दत्तात्रय रोडगे, राजू साबळे, वडकुते पाटील, सोनागरे साहेब, सूर्यकांत सोडगीर, बाबासाहेब रिटे, गणेश तोगे, राजू पिसाळ, अन्नपूर्णा सोनागरे, सविता शिंदे व आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. आज रांजणगाव शेनपुंजीमध्ये मोठ्या उत्साहात ही जयंती पार पडत आहे. अहिल्यादेवीचं कार्य, त्यांनी बांधलेल्या धर्मशाळा, 5,500 मंदिराची रचना, मंदिर, मस्जिद याची रचना केलेली, न्यायदेवता म्हणून सुद्धा त्यांचं पहिल्यांदा त्यांचं नाव घेतलं जातं. अशा अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे आणि मी सगळ्यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.